आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, उच्च रक्तदाब किंवा वाढलेला रक्तदाब आपण ज्याला म्हणतो hypertension, हा साधा आजार नाही, हा खूप भयंकर बनू शकतो. याला सायलेंट किलर असं म्हणतात. म्हणजे काय, छुपा रुस्तम किंवा गुपित घालणारा आजार असे याला म्हणतात. आपल्याकडचं सर्वात मोठं जे मृत्यूचं प्रमाण आहे, हार्ट अटॅक हे जे प्रमाण आहे त्याच्या मुळाशी खूप महत्त्वाचं कारण आहे वाढलेला रक्तदाब. तर हे वाढलेला रक्तदाब, त्याची कारणं काय असतात, लक्षणं काय असतात आणि हे कंट्रोल ठेवण्याकरता, नियमित ठेवण्याकरता किंवा गरज पडली तर त्याला समोर नाहीसा करण्याकरता काय केलं पाहिजे ते आज आपण पाहूया. आता सुरुवातीला आपण पाहूया की याची दुष्परिणाम आणि लक्षणं काय असतात. रक्तदाब वाढला की त्या व्यक्तीचं डोकं दुखायला लागतं, बऱ्याच वेळा डोकं गरगरायला लागतं, काही वेळेला लहानसा धक्का लागला तरी नाकातून रक्त यायला लागतं, म्हणजे नाकातला रक्तस्राव हे सुद्धा वाढलेल्या रक्तदाबाचं कारण असू शकतं. तसंच डोकं जास्त दुखू लागलं तर मळमळ होते आणि काही वेळेला उलट्या पण व्हायला लागतात. तसंच हा रक्तदाब आणखी जास्त वाढू लागला तर छातीमध्ये दुखायला सुरुवात होतो. म्हणजे ही जी चिन्ह असतात, ही लक्षणं जर आपल्या दिसू लागली तर लगेच लक्षात आलं पाहिजे आणि रक्तदाब तपासून घेतला पाहिजे. नियमितपणानं रक्तदाब तपासून घेण्याची सवय असली पाहिजे. एकदा 25-30 वर्षाच्या पुढं क्रॉस झालं वय की त्यानंतर रक्तदाब नियमितपणानं चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही लक्षणं आढळून आली की पटकन लक्ष देणं आणि त्याच्यावर लगेचच विलाज शोधणं हे आवश्यक असतं. म्हणजे हृदय म्हणजे हार्ट अटॅकसारख्या आजारापासून मृत्यू होण्याचं प्रमाण कितीतरी कमी होऊ शकतं. आता हे वाढण्याची कारणं काय असतात, कशामुळे हा रक्तदाब वाढतो? आपण काय म्हणतो की रक्तदाबामध्ये दोन आकडे असतात, एक वरचा रक्तदाब आणि दुसरा खालचा रक्तदाब. म्हणजे वरचा त्याला सिस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतात, तो असतो 120च्या आसपास, आणि खालचा जो असतो त्याला म्हणतात डायस्टॉलिक, म्हणजे तो असतो 80च्या आसपास. हा झाला नॉर्मल आकडा. आता हा वयाप्रमाणे थोडा थोडा वाढत असतो, पण जेव्हा तो खालचा रक्तदाब हा 90च्या पुढे जायला लागेल आणि वरचा रक्तदाब हा 140च्या पुढे जायला लागेल त्यावेळेला आपण रक्तदाब वाढत आहे असं समजतो. आणि त्यापेक्षा मग जेवढं जास्त वाढत जाईल तेवढं त्याची ग्रेड मग माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर असं आपण त्याला म्हणतो.
तर याची कारणं जी असतात, सगळ्यात महत्त्वाचं की त्या व्यक्तीला मीठ खाण्याची सवय जर जास्त असेल, जास्त मीठ खात असेल तर रक्तदाब वाढण्याची भीती जास्त असते, हे एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं, जेवणामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, फळं त्यातल्या त्यात कच्च्या स्वरूपाची ही जर खाण्याची कमी सवय असेल किंवा हे जेवणात बऱ्याच वेळेला नसतंच, हे नसेल तरी पण रक्तदाब वाढायला तेही कारण ठरू शकतं. तसंच व्यायामाचा अभाव, म्हणजे व्यायाम जर नसेल शरीराला, नियमितपणानं तो व्यायाम नसेल तरी रक्तदाब वाढतो. रक्तदाब वाढायला हे कारण ठरतं, कारण त्यामुळं काय होतं की वजन वाढायला लागतं. वजन वाढू लागलं की काय होतं, मतलब चरबी वाढते रक्तातली, रक्तातली चरबी वाढू लागली की रक्तवाहिन्यांच्या आतून तिचे थर जमा होतात आणि रक्तवाहिन्यांची जी मधली पोकळी असते ही पोकळी छोटी बनायला सुरुवात होते आणि लहान पोकळ्या बनलं की त्याच्यातून वाहणाऱ्या रक्ताला प्रेशरमधून व्हावं लागतं, त्याला आपण म्हणतो की हा रक्तदाब किंवा प्रेशर, ब्लड प्रेशर हा वाढलेला आहे, हाय झाला ब्लड प्रेशर म्हणतो आपण. तर त्याच्यामुळं वजन वाढलं, म्हणून हे वाढू नये, रक्तातली चरबी वाढू नये यासाठी नियमित व्यायाम करणाऱ्या व्यक्तींना ब्लड प्रेशर वाढत नाही, पण जे व्यायाम करत नाहीत ते एक कारण ठरू शकतं रक्तदाब वाढण्याचं. तसंच तंबाखू, कुठल्याही स्वरूपाची तंबाखू असो, ते गुटखा असेल, मावा असेल, काय साधी तंबाखू असेल, ज्या ज्या प्रकारानं असेल किंवा सिगारेट असेल, बिडी असेल, तर ही तंबाखू काय करते, त्यात निकोटीन जे असतं ते जेव्हा पोटात जातं किंवा छातीमध्ये धूम्रपानाच्या स्वरूपात जातं तेव्हा जे ते रक्तवाहिन्यावर त्याचा इफेक्ट होतो तर रक्तवाहिन्या आकुंचन पावायला लागतात, धमनी काठिण्य होण्याला कारणीभूत ठरतं हे स्मोकिंग. काही वेळ तेवढ्यापुरतंच हृदयाची गती वाढते, स्पीड वाढते आणि काही वेळानंतर पुन्हा ते हृदयाची गती कमी व्हायला लागते, म्हणजे स्टेबल गती राहत नाही, स्थिर गती अशी हृदयाची राहत नाही, हा दुष्परिणाम त्याचा होत राहतो. म्हणून तंबाखू अतिशय कमी प्रमाणात सुद्धा घेऊ नये किंवा चालत नाही. रक्तदाब वाढण्याचं कारण जे आहे, तंबाखू खाणाऱ्या व्यक्तीमध्ये रक्तवाहिन्या आकुंचन पावल्यामुळं रक्तदाब वाढतो आणि डायरेक्ट तंबाखू ही हृदयावर परिणाम करते, त्याच्यामुळे वाईट परिणाम होतात. आणि तंबाखू खाणाऱ्या व्यक्तीमध्ये नुसता रक्तदाबच वाढत नाही तर हार्ट अटॅकचं प्रमाणसुद्धा जास्त वाढतं. तसंच दारू, अतिशय जास्त दारू पिणाऱ्यांच्यामध्ये रक्तदाब वाढतो. आता दारू ही अगोदर लिव्हरवर परिणाम करते, दुष्परिणाम करते आणि त्याच्यानंतर लोड हृदयाकडे येतो, म्हणजे हृदयावर सुद्धा दुष्परिणाम करते आणि मग हे रक्तदाब वाढायला, धमनी काठिण्य व्हायला, वजन वाढायला, चरबी वाढायला दारू पण परिणामकारक होते, तिचा दुष्परिणाम होतो. म्हणून अतिशय जास्त प्रमाणात दारू पिणं सुद्धा रक्तदाब वाढण्यासाठीचे एक कारण आहे. तसंच जेवणामध्ये आपण ज्याला सॅच्युरेटेड फॅट म्हणतो किंवा ट्रान्स फॅट असं म्हणतात, म्हणजे तेलकट, तुपकट, चरबीयुक्त जो आहार असतो किंवा ड्राईड किंवा फ्राईड ज्याला आपण म्हणतो, पॅक बंद, पाकिट बंद, डब्बा बंद, रेडीमेड आणलेले बाहेरचे स्टोअर केलेले बऱ्याच दिवसापासूनचे अन्नपदार्थ हे खाल्ल्यामुळं त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण, वेगवेगळ्या तेलांचं प्रमाण, ते तुपकट प्रमाण, फॅटचं प्रमाण, कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे सगळं जास्त असतं. पण अशा प्रकारचा आहारसुद्धा रक्तदाब वाढायला कारणीभूत होतो. आणि मानसिकता, जर ती व्यक्ती सतत ताणतणावात राहत असेल, हेही महत्त्वाचं कारण आहे की जर ताणतणाव असतील तर त्याच्यामुळे हे रक्तदाब वाढायला लागतो. तर ही झाली ढोबळ ढोबळ महत्त्वाची कारणं रक्तदाब वाढण्याची. आता याच्यावर उपाय काय केला पाहिजे? आता रक्तदाब हा वाढण्याच्यामध्ये दुसरी पण काही कारण, दुसरे जर आजार तुमच्या शरीरामध्ये काही असतील तर ते पण काही वेळेला कारणीभूत होऊ शकतात. आता अशा प्रकारे मग कुठल्या ना कुठल्या निमित्तानं कोणत्याही कारणाने, याच्यापैकी एक कारण किंवा अनेक कारणं तुम्हाला लागू पडली असतील, पण रक्तदाब झाला, तो वाढला, हाय ब्लड प्रेशर झाला, उच्च रक्तदाब झाला, तर त्यावर काय इलाज केला पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे? तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं माइंड शांत ठेवायला शिकलं पाहिजे, मनाची स्थिरता जमली पाहिजे. आणि मनाची स्थिरता जमण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं ताणतणावांना हाताळण्याची कला जमली पाहिजे. बाहेर काही घडू द्या, ते तुमच्या हातात नाही, परंतु ते कसं घ्यायचं हे तुम्हाला शिकता आलं पाहिजे. कोणी काय बोललं ते बोलणं त्याच्या हातात आहे, पण तुम्ही किती मनावर घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. हे तुम्ही स्वतः वागण्याची, कारण तुमच्या आतून हा बदल व्हायला पाहिजे, मनातून हा बदल व्हायला पाहिजे. आता रक्तदाब ही सुद्धा बिमारी कशी आहे पहा की आतून तयार झालेली, बाहेरून आलेली बिमारी नाही, म्हणजे तुमच्या काही वाईट सवयीमुळं ही बिमारी शरीरामध्ये तयार झालेली आहे. तर त्या चांगल्या सवयीने रिप्लेस केली पाहिजे, त्या ठिकाणी चांगल्या सवयी वाढवल्या पाहिजेत, चांगल्या प्रकारचे बदल केले पाहिजेत. चांगल्या आरोग्याचे जर सवयी झाल्या तर बदल चांगले होतील. म्हणून ताणतणाव आधी कमी केला पाहिजे. तसंच 30 वर्षाच्या पुढं वय गेल्यानंतर वर्षातून एकदा तरी कमीत कमी आपलं मेडिकल चेकअप केलं पाहिजे. रक्तदाब जर थोडासा वरच्या साईडला आला, असं कधी रिडिंगमध्ये आलं कळलं तर थोडं वारंवार तपासणी करून रक्तदाब नियमितपणानं चेक केला पाहिजे. तो वाढणार नाही किंवा औषधं घेण्याच्या स्टेजला जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसंच जर रक्तदाब वाढलेला आढळला किंवा त्याची रिडिंग जास्त आहे आणि आता औषधं घ्यायची गरज आहे डॉक्टरांनी जर म्हटलं तर ती औषधं घ्यायचं टाळू नका. किंवा त्यांनी गोळ्या दिल्या महिन्याच्या महिन्यानं परत येऊन सांगितलं तर परत जायचं टाळू नका किंवा तुमच्या मनानं औषधं बंद करू नका. ब्लड प्रेशरची ट्रीटमेंट हे खूप दिवस चालत असते, कारण कसं की कारणं जी आहेत तुमच्या शरीरामध्ये ती कारणं जर तुम्ही नाहीशी केली नाही, म्हणजे तुमची तंबाखू चालूच आहे, दारू चालूच आहे, तुम्ही व्यायाम करत नाही, वजन वाढलेलं आहे, तुमच्या आहारामध्ये चरबीयुक्त आहार भरपूर आहे, हे जर सगळं असेल तर फक्त गोळ्या खाऊन रक्तदाब कंट्रोल होणार नाही किंवा झाला कंट्रोल तर नाहीसा तर अजिबात होणार नाही.
म्हणून जर तो नाहीसा करायचा असेल तर तुमची लाईफस्टाईल बदलली पाहिजे. आहाराचं, व्यायामाचं सगळे प्रकार हे चांगल्या दिशेने गेले पाहिजे. म्हणून ट्रीटमेंट पण नियमित घेतली पाहिजे, मध्ये बंद करू नका. तुम्ही सगळे चांगल्या सवयी जरी अंमलात आणायला सुरुवात केल्या, चांगल्या प्रकारे वागायला सुरुवात केलं तरी डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे त्या औषधाचा डोस जो आहे, जो रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी सुरू केलेला आहे, तो हळूहळू कमी करता येईल आणि कमी करून मग नंतर गरज पडली तर तो बंद पण करता येईल. पण तुम्ही स्वतः मनानं करू नका, कारण हे खूप धोकादायक आहे. ज्या व्यक्तींनी अशा प्रकारची औषधे बंद केली त्यांना हार्ट अटॅक आलेले आहेत, अशी उदाहरणं भरपूर आहेत. म्हणून असं केलं नाही पाहिजे. आणि तुमच्या शरीरामध्ये जर इतर कोणते आजार असतील, समजा किडनीचा आजार असेल तर त्याचा विलाज वेगळा केला पाहिजे. काही रक्तदाब वाढणारे आजार असतात, वाढवणारे, जर तुमचं वजन जास्त असेल तर ते कमी केलं पाहिजे. डायबेटीस किंवा मधुमेहासारखी साखरेची बिमारी असेल तर तिला नियंत्रणात ठेवलं पाहिजे. म्हणजे हे सगळे आजारसुद्धा कंट्रोल करणं रक्तदाब कंट्रोल करण्याकरता अत्यंत आवश्यक आहे. आणि व्यायामाच्या सोबत मानसिकता हे करण्याकरता मन आणि शरीर, तर काही आसनं पण सांगतात करायला. त्या आसनामध्ये शवासन आणि उत्तानासन याचा जास्त उल्लेख खूप ठिकाणी केलेला आढळतो. तर ही अशा प्रकारची आसनं करावी, नियम पाळावेत, आहाराचे व्यायामाचं हे करावं, हे सगळं लक्षात घ्यावं, रक्तदाबाचं गांभीर्य लक्षात घ्यावं, हे सगळं करूया, घेऊया लक्षात, त्याप्रमाणे वागूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नातेवान श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.